श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे स्मार्ट सुनबाई. स्वातीने घरात पाऊल टाकताच वंदनाताईंचा गंभीर आवाज ऐकू आला. "स्वाती, इथे ये बाळा." वंदनाताईंनी तिला बोलावलं. नवीन लग्न झालेल्या स्वातीने ओटीवर ठेवलेली पायरी चढली. हात जोडून नमस्कार करताच वंदनाताईंनी तिच्या कपाळावर हळदीकुंकू लावलं. सासरची पहिली पायरी चढताना तिच्या मनात वेगळाच गोंधळ होता. या घरात मला खरंच आपलंसं केलं जाईल ना? स्वाती शिकलेली होती, MBA झालेली होती. पण घरी येताना तिच्या सासूबाईंनी स्पष्ट सांगितलं होतं, आपल्या घरी सुनेने नोकरी नाही करायची, फक्त घर सांभाळायचं. तिला हे काहीसं पटलेलं नव्हतं. पण अमितवर प्रेम होतं, म्हणून काही दिवस तरी गप्प राहावं असं तिने ठरवलं. स्वातीने पाहिलं, मोठं जुने शिके घर. हॉलमध्ये भली मोठी गादी टाकलेली. समोर मोठी देवघराची कपाटं आणि भिंतीवर फोटोंचा पसारा. त्यात एक फोटो मोठा होता, वंदनाताई आणि गोविंदराव यांचा. अमित तिच्या शेजारी उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू होतं. "स्वाती, तुझी खोली वर आहे," तो म्हणाला. स्वातीने त्याच्याकडे पाहिलं. तो प्रेमळ होता, पण तोही सासूसासऱ्यांवर अवलंबून होता. घरात सगळ्यांची मर्जी राखणं त्याच्यासाठी महत्त्वाचं होतं. तिने वर जाण्यासाठी पाऊल टाकलं, तेवढ्यात मागून आवाज आला, "थांब गं जरा." एक कर्कश आवाज. प्रियंका होती, अमितची मोठी बहीण. "आधी आईच्या पाया पड," ती म्हणाली. स्वाती गडबडली, पण नम्रतेने वंदनाताईंच्या पाया पडली. त्या रात्री स्वाती खोलीत गेली तेव्हा ती थोडी थकली होती. लग्नाचा सोहळा, रीतिरिवाज, नवीन घर, सगळं नवंच होतं. अमित बेडवर बसला आणि हसत म्हणाला, "कसं वाटतंय? नवीन घर, नवीन लोकं, सगळं वेगळं वाटतंय," स्वाती म्हणाली. अमितने तिचा हात हातात घेतला. "हळूहळू सवय होईल तुला." स्वाती हसली, पण मनात विचार आला, माझी स्वप्नं, माझं करिअर, सवय झाली म्हणून विसरायचं का? स्वाती उठली तेव्हा स्वयंपाकघरात आधीच वंदनाताई होत्या. तिने नमस्कार केला, पण त्यांच्या चेहऱ्यावर एक विचित्र उदासीन भाव होता. "स्वाती, तुला स्वयंपाक करायला येतो ना?" "हो आई," स्वातीने उत्तर दिलं. "बरं मग आज तू जेवण कर. आम्ही सगळे पाहू किती हुशार आहेस." स्वातीला थोडं दडपण आलं, पण ती उत्साहाने कामाला लागली. पोळ्या लाटल्या, भाजी केली आणि वरण-भात बनवला. दुपारी जेवताना प्रियंकाने तोंड वाकडं करत म्हटलं, "पोळी थोडी जाडसर झाली आहे गं."
हो ना, आमच्या आईसारखं चविष्ट नाही वाटत. स्वातीने काही बोलायचं टाळलं. स्वाती MBA झालेली होती. आर्थिक नियोजन, गुंतवणूक आणि मार्केटिंग यात तिला गती होती. पण इथे तिला केवळ स्वयंपाक आणि घरकामापुरतंच पाहिलं जात होतं. काही दिवसांनी तिने सहज अमितशी विषय काढला. "अमित, मी काही काम करू शकते का? घरातून काही जॉब किंवा काही बिझनेस?" अमित विचारात पडला. "स्वाती, हे शक्य नाही गं. आई-बाबा तुला परवानगी देणार नाहीत." "पण मला माझ्या शिक्षणाचा उपयोग करून काहीतरी करायचं आहे," तिने आग्रह केला. "स्वाती, आपण सुखाने आहोत ना? तुला नोकरी करायची गरज नाही," अमित म्हणाला. स्वाती निराश झाली. एका संध्याकाळी गोविंदराव पेपर वाचत बसले होते. तेवढ्यात ते थोडे तणावग्रस्त झाले. "काय झालं?" वंदनाताईंनी विचारलं. "आपली काहीतरी मोठी इन्व्हेस्टमेंट फसली आहे," त्यांनी चिंता व्यक्त केली. "काय?" प्रियंका ओरडली. "म्हणजे माझ्या लग्नासाठी ठेवलेल्या पैशाचं काय होणार? हे पैसे परत मिळणं कठीण आहे," गोविंदराव म्हणाले. घरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. स्वाती एका बाजूला शांतपणे ऐकत होती. तिने विचार केला, माझं शिक्षण आणि कौशल्य जर योग्य वापरले, तर मी या घराला यातून बाहेर काढू शकते. पण एकच प्रश्न होता, माझ्यावर कोण विश्वास ठेवणार? घरात तणावाचं वातावरण होतं. गोविंदराव पेपर हातात घेऊन गप्प बसले होते. वंदनाताई त्यांच्या शेजारी बसल्या होत्या आणि त्यांच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. "हे असं कसं होऊ शकतं?" प्रियंका संतापली होती. "माझ्या लग्नाची तयारी चालू होती ना? आता पैसे नाहीत म्हणजे काय?" गोविंदराव काहीच बोलले नाहीत. स्वातीने मंद आवाजात विचारलं, "बाबा, नक्की काय झालंय?" गोविंदरावने तिच्याकडे पाहिलं. "आपली इन्व्हेस्टमेंट फसली आहे स्वाती. आम्ही काही शेअर्स आणि फिक्स्ड डिपॉझिटमध्ये पैसे गुंतवले होते. पण योग्य वेळी निर्णय घेतला नाही आणि आता मोठं नुकसान झालंय." स्वातीने डोकं हलवलं. हे ऐकून तिला आश्चर्य वाटलं नाही. अनेक लोक गुंतवणूक करतात, पण योग्य प्लॅनिंगशिवाय पैसे गमावतात. त्या रात्री स्वातीने अमितशी बोलायचं ठरवलं. "अमित, आपण बाबांना मदत करू शकतो का? म्हणजे? माझं शिक्षण आणि अनुभव वापरून आपण आर्थिक नियोजन करू शकतो. मी काही पर्याय शोधू शकते." अमितने हसून टाळलं. "स्वाती, हे सगळं सोपं नाही. बाबा हे आधीपासूनच बघत आहेत. त्यांना तुझ्या सल्ल्यांची गरज नाही."
स्वातीला कळून चुकलं की सगळ्यांना ती फक्त स्वयंपाक करणारी, घर सांभाळणारी सून वाटते. तिच्या हुशारीवर कुणाचाच विश्वास नाही. स्वाती काही दिवस गप्प राहिली. पण तिने घरातल्या आर्थिक परिस्थितीचा बारकाईने अभ्यास केला. तिला काही गोष्टी जाणवल्या. घराच्या खर्चावर कुणाचं नियंत्रण नव्हतं. वंदनाताई महिन्याच्या सुरुवातीला भरपूर सामान घेत, पण महिनाअखेर पैशाची चणचण भासत असे. सतत अनावश्यक खर्च होत होते. प्रियंका ऑनलाईन खरेदी करत राहायची आणि वंदनाताई घरी आलेल्या पाहुण्यांसाठी महागडे पदार्थ करायच्या. घरात पुरेसे पैसे असले तरी योग्य गुंतवणूक नव्हती. पैसे योग्य ठिकाणी गुंतवले तर उत्पन्न वाढू शकतं. स्वातीने ठरवलं, ती यावर उपाय शोधणारच. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वातीने वंदनाताईंना विचारलं, "आई, आपण महिन्याच्या खर्चाचं बजेट बनवलंय का?" "कशाला गं?" वंदनाताईंनी विचारलं. "आपण महिनाभरात किती खर्च करतो आणि किती वाचवतो हे बघायला हवं." वंदनाताई हसल्या, "हे सगळं काहीतरी पुस्तकातलं. आपल्याला सवय आहे. आम्ही ते सहज सांभाळतो." स्वाती काही बोलली नाही. पण तिने स्वतःचं एक प्लॅनिंग सुरू ठेवलं. ती एका वहीत घरातील खर्च लिहू लागली. आठवड्याभराने तिला एक गोष्ट स्पष्ट झाली. कमी खर्च केला तरी पैसे वाचू शकतात, पण त्यासाठी योग्य नियोजन हवं. एके दिवशी संध्याकाळी गोविंदराव चिंतेत होते. त्यांनी एका ओळखीच्या व्यक्तीला फोन केला आणि मग नाराज झाले. "काय झालं बाबा?" स्वातीने विचारलं. "स्वाती, आपल्याला काही पैसे परत मिळू शकतात. पण त्यासाठी योग्य माणसाशी संपर्क साधावा लागेल. मला हे तितकंसं जमत नाही." स्वातीने संधी घेतली. "बाबा, मी हे बघू का?" गोविंदराव गप्प राहिले. काही वेळाने म्हणाले, "तुला यातलं काही समजतं का?" स्वातीने आत्मविश्वासाने हसून उत्तर दिलं, "बाबा, मी MBA केलेलं आहे. मला थोडंफार समजतं." गोविंदराव अजूनही साशंक होते. पण त्यांनी तिला एक संधी द्यायचं ठरवलं. स्वातीने त्या व्यक्तीशी फोनवर बोलायला सुरुवात केली. तिने शांतपणे सर्व परिस्थिती समजून घेतली आणि योग्य प्रश्न विचारले. "सर, जर आपण योग्य कागदपत्रे दाखवली तर आपल्या गुंतवणुकीतील काही रक्कम परत मिळू शकते. मी त्यासाठी योजना करू शकते." तिने आत्मविश्वासाने सांगितलं. त्या व्यक्तीनेही तिचं म्हणणं ऐकलं आणि सहकार्य करण्यास तयार झाला. काही दिवसांनी गोविंदरावांनी स्वातीच्या मदतीने गुंतवणुकीतील काही पैसे परत मिळवले. तेव्हा पहिल्यांदा त्यांनी तिच्याकडे वेगळ्या नजरेने पाहिलं. "स्वाती, तुला याचं खरंच ज्ञान आहे," ते म्हणाले. स्वाती हसली. वंदनाताई आणि प्रियंका मात्र अजूनही तिच्या बुद्धीवर विश्वास ठेवायला तयार नव्हत्या.
स्वातीला माहीत होतं, घराची आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर अजून मोठं पाऊल उचलायला लागेल. तिने अमितशी बोलायचं ठरवलं. "अमित, मी काहीतरी व्यवसाय सुरू करायचं ठरवलंय." "काय? कोणता व्यवसाय?" "घरूनच सुरू करता येईल असा. मी आर्थिक सल्ला देण्याचं काम करू शकते." "आई-बाबा याला कसं पाहतील?" "आपण त्यांना समजावू. त्यांना पैशाची अडचण आहे आणि मी मदत करू शकते." अमित गोंधळला. तो अजूनही सासू-सासऱ्यांची मर्जी राखायच्या विचारात होता. स्वातीने ठरवलं होतं, ती आता मागे हटणार नव्हती. घराच्या आर्थिक स्थैर्यासाठी तिला काहीतरी मोठं करायचं होतं. पण ही गोष्ट घरच्यांना पटवणं सोपं नव्हतं. त्या रात्री जेवण झाल्यावर स्वातीने मोठ्या धाडसाने गोविंदराव आणि वंदनाताईंशी बोलायचं ठरवलं. "बाबा, आई, मी काहीतरी बोलायचं ठरवलं आहे." सगळ्यांनी तिच्याकडे पाहिलं. "मी विचार केला आहे की आर्थिक सल्लागार म्हणून मी छोटंसं काम सुरू करावं. मी लोकांना गुंतवणुकीविषयी मार्गदर्शन करू शकते." प्रियंका लगेच चिडली. "म्हणजे तू लोकांना सल्ला देणार? तुला इतकं काय कळतं?" गोविंदराव शांत होते, पण वंदनाताईंनी नाक मुरडलं. "स्वाती, बाईने घर सांभाळणं हेच तुझं खरं काम आहे. हे सल्लागार वगैरे सोडून दे." स्वातीने प्रयत्न केला. "आई, पण मी घरून हे करू शकते. मला कुठे बाहेर जायचं नाही." गोविंदराव अजूनही विचार करत होते. "तू खरंच हे करू शकशील का?" "मी लोकांच्या आर्थिक अडचणी सोडवू शकते." त्यांनी हुंकार भरला. "बरं, तू प्रयत्न करून बघ. पण यात काही धोका नसेल याची काळजी घे." स्वाती आनंदी झाली. हे तिच्यासाठी पहिलं यश होतं. स्वातीने एका वेब डेव्हलपरच्या मदतीने आपली एक छोटी वेबसाईट बनवली. त्यावर ती आर्थिक सल्ल्याविषयी ब्लॉग लिहू लागली. तिने सोशल मीडियावर आपलं पेज बनवलं आणि काही लोकांशी संपर्क केला. अमितने तिला मदत केली. "स्वाती, तुला पहिल्यांदा फ्रीमध्ये सल्ला द्यावा लागेल. मग लोक तुझ्यावर विश्वास ठेवतील." ती तयार झाली. एका संध्याकाळी तिला एक फोन आला. "हॅलो, मी शेखर बोलतोय. मला एक आर्थिक सल्ला हवा आहे." "हो, सांगा." शेखरला आपल्या सेवानिवृत्तीच्या पैशाचं योग्य नियोजन करायचं होतं. त्याने काही चुकीच्या योजना घेतल्या होत्या आणि आता तो अडचणीत सापडला होता. स्वातीने त्याचा संपूर्ण तपशील घेतला आणि त्याला योग्य योजना सुचवल्या. ती पहिल्यांदा एखाद्याला व्यावसायिक सल्ला देत होती. शेखर खुश झाला आणि त्याने काही दिवसांनी परत फोन केला.
तुमच्या सल्ल्यामुळे माझा फायदा झाला. मी तुमची माहिती माझ्या मित्रांना देतो. स्वातीचा व्यवसाय हळूहळू वाढू लागला. काही महिन्यांतच ती चांगली कमाई करू लागली. एके दिवशी वंदनाताईंनी पाहिलं की स्वाती लॅपटॉपवर काम करत होती. "संध्याकाळी स्वयंपाक कोण करणार? " त्या चिडून म्हणाल्या. "आई, मी थोड्या वेळात करेन. हे तुझे ऑनलाईन उद्योग बंद कर. नवऱ्याच्या पैशावर सुखाने जगावं. " स्वातीला वाईट वाटलं. तिने अजूनही शांत राहायचं ठरवलं. प्रियंका मात्र तिला सतत टोमणे मारत होती. "स्वाती, तू आता मोठी बिझनेसवुमन झालीस ना? मग माझ्या लग्नासाठी मोठा हॉल बुक करशील का? " स्वातीने काहीच उत्तर दिलं नाही. पण तिला आता समजलं, लोक आपल्याला कमी लेखत असतील तरी आपण आपल्या मार्गावर चालायचं. काही महिन्यांत स्वातीने आपला व्यवसाय चांगला वाढवला. एका मोठ्या व्यावसायिक संस्थेने तिला आर्थिक सल्लागार म्हणून निमंत्रित केलं. जेव्हा तिने पहिला मोठा चेक घरी आणला, तेव्हा गोविंदराव चकित झाले. "स्वाती, तू खरंच कमावत आहेस? "हो बाबा, आणि मी अजून काही गुंतवणूक योजना तयार केल्या आहेत. त्या आपल्यालाही मदत करू शकतील. " वंदनाताईंनी काही बोलायचं टाळलं. स्वातीने आता घरबसल्या आर्थिक सल्लागार म्हणून चांगली ओळख निर्माण केली होती. तिच्या सल्ल्याने अनेक लोकांना फायदा झाला होता आणि तिला चांगल्या संधी मिळू लागल्या होत्या. पण अजूनही घरच्यांचा पूर्ण पाठिंबा तिला मिळालेला नव्हता. एका संध्याकाळी प्रियंका आणि तिच्या मैत्रिणी स्वातीच्या घरात बसून गप्पा मारत होत्या. त्या सगळ्या श्रीमंत घरांमधून आलेल्या होत्या. "अगं प्रियंका, तुझ्या वहिनीचं बरं आहे हं. घरी बसून लॅपटॉपवर दोन-चार बटणे दाबायची आणि मोठी बिझनेसवुमन बनायचं. " सगळ्या जणी हसल्या. प्रियंका चिडून म्हणाली, "बिझनेसवुमन कसली? चार लोकांना सल्ला दिला की कुणी बिझनेसवुमन होत नाही. आमच्या घरात असं काही चालत नाही. " स्वातीने हे ऐकलं. तिला वाईट वाटलं, पण ती शांत राहिली. तिला माहिती होतं, तिचं काम बोलणारं होतं. गोविंदराव अजूनही पूर्णपणे खात्रीशीर नव्हते. "स्वाती, तुझं काम ठीक आहे, पण यात काही धोका नाही ना? "बाबा, मी प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक करते. कोणतीही जोखीम नसलेली गुंतवणूक मी सुचवते. पण लोकांचा विश्वास मिळवणं सोपं नाही. "बाबा, माझ्या कामाचा प्रभाव लोकांवर पडतो आहे. याचा फायदा आपल्यालाही होईल. " गोविंदराव विचारात पडले. स्वातीचा व्यवसाय वाढत असताना एक मोठी अडचण आली. एका ग्राहकाने तिच्याविरुद्ध तक्रार केली की, स्वातीच्या सल्ल्याने मला फायदा नाही झाला, उलट नुकसान झालं. तिला बदनाम करण्याचा प्रयत्न होत होता. संपूर्ण घरात गदारोळ झाला.
वंदनाताईंनी टोमणा मारला, "हेच का तुझं यश? आता लोक तुझ्यावर आरोप करत आहेत." प्रियंका हसली, "बोललोच होतो मी, मोठं होण्याच्या नादात फसवणूक सुरू झाली." स्वातीने अजिबात संयम सोडला नाही. तिने त्या क्लायंटशी बोलून घेतलं आणि त्याला समजावलं. तिने तात्काळ त्याचं नुकसान भरून काढायचं ठरवलं. त्यामुळे तो गप्प बसला आणि तिच्या प्रामाणिकपणामुळे त्याने तिला पुन्हा संधी दिली. स्वातीने पहिलं मोठं संकट यशस्वीरित्या पार केलं होतं. स्वातीच्या सल्ल्यामुळे काही मोठ्या कंपन्यांनीही तिच्याशी संपर्क साधला. एका नामांकित बँक तिला सन्माननीय आर्थिक सल्लागार म्हणून सन्मानित करणार होती. हे ऐकून घरातलं वातावरण बदललं. गोविंदरावांना हे पटू लागलं की स्वाती हे काहीतरी मोठं करणार आहे. वंदनाताईंनाही आता तिचं यश थोडं मान्य होऊ लागलं. प्रियंका अजूनही तिला टोमणे मारायची, "बाईसाहेब, आता बँकांमध्ये सन्मान मिळतोय ना, मग आमच्या लग्नासाठीसुद्धा काही मोठं करा." पण काही दिवसांनी जेव्हा प्रियंकाच्या एका मैत्रिणीने तिला विचारलं, "अगं, तुझ्या वहिनीला बँकेचा सन्मान मिळालाय, किती ग्रेट आहे ना?" प्रियंका चिडली. तिने पहिल्यांदाच हे मान्य केलं, "हो, स्वाती खरोखर हुशार आहे." गोविंदराव स्वातीच्या सल्ल्याने आपली गुंतवणूक करायला तयार झाले. वंदनाताईही आता तिच्या कामाचं कौतुक करू लागल्या. प्रियंका आता तीव्र विरोध करत नव्हती. स्वातीने कधीही कोणावर जबरदस्ती केली नव्हती. तिचं काम हळूहळू सगळ्यांना प्रभावित करत होतं. स्वातीच्या बुद्धिमत्तेचं आता घरच्यांनाही महत्त्व पटू लागलं होतं. पण अजूनही पूर्ण विश्वास मिळवण्यासाठी तिला एक निर्णायक पाऊल उचलायचं होतं. स्वाती मोठ्या धाडसाने कुटुंबाच्या आर्थिक स्थैर्यासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेते आणि त्याचा परिणाम संपूर्ण घरावर होतो. स्वातीचं अचूक आर्थिक नियोजन बघून गोविंदरावांनी तिला विचारलं, "स्वाती, आता घरासाठी काहीतरी मोठं करायचं असेल तर तू काय सुचवशील?" स्वातीने शांतपणे उत्तर दिलं, "बाबा, आपली संपत्ती केवळ बँकेत ठेवल्याने फायदा नाही. आपण योग्य प्रकारे गुंतवणूक केली तर ती आपल्यासाठी चांगलं उत्पन्न निर्माण करू शकते." वंदनाताईंनी लगेच प्रतिवाद केला, "हे सगळे मोठ्या लोकांचे खेळ. आपल्या घराच्या पैशाशी खेळ करणं योग्य नाही." गोविंदराव विचारात पडले. "स्वाती, तुला काय सुचवायचंय?" "बाबा, आपली काही मालमत्ता आणि जमीन आहेत. आपण त्याचा योग्य वापर करून उत्पन्नाचं स्थायी साधन निर्माण करू शकतो." स्वातीने एक व्यवस्थित प्लॅन तयार केला. 1. घराजवळची जागा व्यावसायिक उपयोगासाठी देणे.
ही जागा भाड्याने दिल्यास नियमित उत्पन्न मिळू शकतं. 2. गुंतवणूक योजनांमध्ये पैसे लावणे. दीर्घकालीन फायदे मिळतील. 3. प्रियंकाच्या शिक्षणासाठी विशेष निधी ठेवणे. भविष्यात तिच्यावर आर्थिक ताण येणार नाही. गोविंदराव हे ऐकून प्रभावित झाले. पण वंदनाताई अजूनही साशंक होत्या. स्वाती, तुला यातलं काय कळतं? हे मोठ्या लोकांचे विषय आहेत. याच दरम्यान गोविंदरावांना त्यांच्या मित्राकडून एक धक्कादायक बातमी मिळाली. गोविंदराव, तुझी जुनी कंपनी अडचणीत आली आहे. जर तू आत्ताच योग्य निर्णय घेतला नाही, तर तुझ्या शेअर्सचं मूल्य कमी होईल. गोविंदराव घाबरले. स्वाती, मी काय करू? स्वातीने लगेच माहिती गोळा केली आणि उत्तर दिलं. बाबा, जर तुम्ही आत्ताच योग्य शेअर विकले आणि त्याऐवजी काही नवीन कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली, तर तुम्हाला दीर्घकालीन फायदा होईल. गोविंदराव साशंक होते, पण आता त्यांना स्वातीवर विश्वास ठेवावा लागणार होता. ठीक आहे स्वाती, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. प्रियंका अजूनही स्वातीच्या निर्णयाबद्दल शंका घेत होती. वहिनी, असं तर काही बिघडलं तर? स्वाती हसली. प्रियंका, जोखीम घेतल्याशिवाय मोठं यश मिळत नाही. पण योग्य अभ्यास आणि नियोजन असलं तर अपयशाची शक्यता कमी असते. प्रियंका विचारात पडली. तिच्या मनात आता स्वातीबद्दल सन्मान निर्माण झाला होता. स्वातीच्या सल्ल्याने घेतलेल्या निर्णयामुळे घराला मोठा आर्थिक फायदा झाला. 1. शेअर्स योग्य वेळी विकल्यामुळे गोविंदरावांना मोठा तोटा होण्यापासून वाचवलं गेलं. 2. जागा भाड्याने दिल्याने दर महिन्याला चांगलं उत्पन्न मिळू लागलं. 3. गुंतवणुकीतून घरासाठी सुरक्षित भविष्य निर्माण झालं. गोविंदराव आता स्वातीला अभिमानाने बघत होते. स्वाती, तुझ्या ज्ञानामुळे आमच्या घराची परिस्थिती बदलली आहे. एक दिवस गोविंदरावांनी सर्व घरासमोर जाहीर केलं, आत्तापर्यंत मी घराचा सर्वात अनुभवी माणूस होतो. पण आजपासून स्वातीच्या आर्थिक निर्णयांवरही माझा पूर्ण विश्वास आहे. वंदनाताईंनी पहिल्यांदाच तिचं कौतुक केलं. स्वाती, मी तुला नेहमी कमी समजलं. पण आज मला कळलं की बुद्धी आणि समजूतदारपणाने घराला पुढे नेता येतं. प्रियंका पुढे आली आणि म्हणाली, वहिनी, आता मला तुमच्याकडून खूप शिकायचंय. स्वाती हसली. तिने घरासाठी एक नवीन दिशा निर्माण केली होती. स्वातीने तिच्या बुद्धिमत्तेने आणि स्मार्ट गुंतवणुकीने घराला स्थैर्य दिलं होतं. पण अजून एक मोठं संकट येणार होतं आणि यावेळी तीच तिच्या कुटुंबाला वाचवू शकणार होती. एका संध्याकाळी गोविंदराव अस्वस्थ होते. स्वातीने विचारलं, बाबा, काय झालं? गोविंदरावांनी गंभीर आवाजात सांगितलं, स्वाती, आपण जी जागा व्यावसायिक भाड्याने दिली, त्यासंबंधी काही अडचण आली आहे. ती जागा आपल्याला विकावी लागेल असे वाटतंय. वंदनाताई आणि प्रियंका घाबरल्या. असं कसं? आपण इतक्या मेहनतीने तो जागा घेतला होता. स्वातीने शांतपणे विचारलं. बाबा, सविस्तर सांगा. गोविंदराव म्हणाले, आपल्याकडे ती जागा जुने कागदपत्र असूनही काही लोक दावा करत आहेत की ती त्यांची मालमत्ता आहे. स्वातीने ही बातमी ऐकून धीरगंभीर आवाजात उत्तर दिलं, बाबा, मला सगळी कागदपत्रं द्या. मी यात काहीतरी तोडगा काढेन. स्वातीने लगेच त्या प्रकरणाचा अभ्यास केला. एक. मालमत्तेचे मूळ कागदपत्रं तपासली. दोन. त्या दाव्याचा पुरावा शोधला. तीन. कायदेशीर सल्ला घेतला. तिला समजलं की हे एक बनावट प्रकरण होतं. काही लोक चुकीच्या पद्धतीने मालमत्तेवर हक्क सांगण्याचा प्रयत्न करत होते. स्वातीने वकिलांसोबत बैठक घेतली आणि ठरवलं की ती न्यायालयात हा खटला लढेन. स्वातीने एका नामांकित वकिलाला भेटून सगळी परिस्थिती समजावली. वकिलांनी विचारलं, तुम्हाला काय वाटतं, हे प्रकरण जिंकू शकतो का? स्वातीने ठामपणे उत्तर दिलं, हो, कारण आमच्याकडे योग्य पुरावे आणि कागदपत्रं आहेत. फक्त आपण हे न्यायालयात योग्य पद्धतीने सादर करायला हवेत. वकिलांनी एक हुशार योजना आखली. एक. बनावट दावेदारांचे कागदपत्र तपासायचे. दोन. सरकारी रेकॉर्डमध्ये मूळ मालक कोण हे शोधायचं. तीन. जर हे फसवणूक असेल तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा. स्वातीने घरी येऊन गोविंदरावांना सांगितलं, बाबा, काळजी करू नका. मी आणि आपले वकील हे प्रकरण जिंकणार. केस न्यायालयात पोहोचली. दुसऱ्या पक्षाने मोठ्या विश्वासाने दावा केला की ही मालमत्ता आम्हाला वारशाने मिळाली आहे, त्यामुळे गोविंदरावांचा या ठिकाणी कोणताही हक्क नाही. पण स्वातीने स्वतः न्यायाधीशांसमोर सर्व कागदपत्रं सादर केली. माननीय न्यायाधीश, हे आमचे अधिकृत पुरावे आहेत. हे दाखवतात की माझ्या सासऱ्यांनी कायदेशीररित्या ही जागा विकत घेतली होती. वकिलांनी बनावट कागदपत्रं दाखवून सिद्ध केलं की हे संपूर्ण प्रकरण फसवणुकीचं होतं. अखेर न्यायाधीशांनी निकाल दिला, हा दावा फसवा आहे. मालमत्ता गोविंदराव यांच्या नावावर राहील. घरी परतल्यावर वंदनाताईंच्या डोळ्यांत पाणी आलं. स्वाती, तुझ्यामुळं आपली जमीन वाचली. गोविंदरावांनी समाधानाने म्हटलं. माझ्या सुनेइतकी हुशार आणि धाडसी व्यक्ती मी पाहिली नाही. प्रियंका धावत आली आणि स्वातीला मिठी मारून म्हणाली, वहिनी, तुम्ही खरी स्मार्ट बायको आहात. घरात सगळे आनंदात होते. स्वातीने केवळ आर्थिक स्थैर्यच नव्हे, तर कुटुंबाची मालमत्ता देखील वाचवली होती. स्वाती फक्त एक साधी गृहिणी होती, पण योग्य नियोजन, मेहनत आणि कुटुंबाच्या पाठिंब्यामुळे ती आज इथपर्यंत पोहोचली. प्रत्येक गृहिणीमध्ये एक स्मार्ट बायको असते, फक्त तिला संधी मिळणं गरजेचं आहे. तिच्या या यशाने घरात आनंद आणि समाधान पसरलं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.